राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी दर तीनशे, सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त बाराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी या ठिकाणी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी एक हजार, सर्वसंद्र तेराशे, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक चौदा क्विंटल जाते लोकल, कमीत कमी एक हजार, सर्वसंद्र तेराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी या ठिकाणी आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चारशे, सर्वसंद्र आठशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी आवक दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वसंद्र आठशे पन्नास, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सहा हजार नऊशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वसंद्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.